राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वनिता भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माजी उपसभापती, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. युवा नेते मानसिंगदादा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सध्याचे वाढते प्रदूषण आणि वाढती वाहन संख्या पाहता पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनाने हरित उपक्रमाचा भाग म्हणून बाजारपेठेत दाखल झालेल्या बजाज आर ई पॅसेंजर व ई कार्गो या रिक्षाचे अनावरण आणि पश्चिम Maharashtra तील कदम बजाज या सर्वात मोठ्या शोरूमचे उद्घाटन वारणा सहकारी बँकेचे चेअरमन माननीय निपुण कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या नवीन शोरूममध्ये विक्री पश्चात से विक्री विक्री पश्चात सेवा, इन्शुरन्स, फायनान्स आणि अनुभवी मेकॅनिक्ससह सर्वात मोठे हायटेक वर्कशॉप उपलब्ध करून देण्यात आले आहे. यावेळी परवान्याची गरज नसलेल्या व अल्प खर्चात चालणाऱ्या इलेक्ट्रिक रिक्षांचे वितरण करण्यात आले. यावेळी Bajaj Commercial Vehicle Sales Vice President माननीय सुरेश कुट्टन, Regional Sales Manager Nitesh Bhatia, Regional Service Manager माननीय विशाल जैन, एरिया सेल्स मॅनेजर माननीय अजय प्रताप, माननीय अभिनव राज, कदम बजाजचे संचालक माननीय निलेश कदम आदी मान्यवर उपस्थित होते. वाहनांचे वाढते प्रदूषण पर्यावरणासाठी घातक ठरत आहे. दिवसेंदिवस वाहनांच्या संख्येत वाढ होत असून पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनाने इलेक्ट्रिक व्हेकल सर्वोत्तम पर्याय ठरत आहे. पेट्रोल डिझेलचे दरही मोठ्या प्रमाणात वाढत असताना पैशाची बचत म्हणून इलेक्ट्रिक व्हेकलला नागरिकांची देखील पसंती मिळत आहे. बजाज ई रिक्षाचे खास वैशिष्ट्य म्हणजे यात मोठी बॅटरी, ऑन बोर्ड चार्जर, दोन speed automatic transmission, advance P N C motor, मोठे tubeless radial tyre, drive shaft अशी आहेत. बजाज आर ई पॅसेंजर रिक्षा एका चार्जमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर किमीपर्यंत चालते, तर दुसरी मालवाहू असलेली ई कार्मो एकशे ऐंशी किलोमीटरपर्यंत चालते. एका चार्जसाठी दहा रा दहा रुपये खर्च येतो. पेट्रोल डिझेलच्या तुलनेत ही सर्वांना परवडणारी व बचत करणारी रिक्षा ठरत आहे. रिक्षासाठी पाच वर्षाची वॉरंटी आणि त्र्याहत्तर हजार रुपये पर्यंत गव्हर्नमेंट सबसिडी मिळणार आहे. कोल्हापुरातील कदम बजाज यांनी उदयम सोसायटी, वेटब्रिज, उदयम नगर, कोल्हापूर येथील नवीन शोरूममध्ये ई पॅसेंजर व ई कार्गो आहे विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत. विजय कृष्णा जाधव, अक्रम मुजावर, विद्याधर काकडे या तीन प्रथम ग्राहकांना आज इलेक्ट्रिक रिक्षावे वितरण करण्यात आले असून जास्तीत जास्त ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन कदम बजाजचे संचालक निलेश कदम यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.